नमस्कार मित्रांनो, पाठीमागं आपण एक व्हिडिओ टाकला होता शेवंतीचा. त्याच्यात एकदा आपण तुम्हाला दाखवलं तर सर्व माहिती त्याला दिलेली आहे मी. त्याच्यानंतर आपण हा 14 दिवसाचा रिझल्ट दाखवतो तुम्हाला छाटणी केल्यापासून शेवंतीची. ही बघू शकता तुम्ही आता काय ग्रोथ आहे बघू शकता. आणि ह्याला फक्त मी त्याच्यावर तुम्हाला ज्या दिवशी छाटणी केली त्या दिवशी जेवढा खत टाकलेला आहे ह्याला लिक्विड, आपलं कावडंकचं लिक्विड जे टाकलेलं आहे त्याच्यानंतरचा हा रिझल्ट आहे 14 दिवसानंतर. त्याच्यानंतर मी काही टाकलेलं नाही, फक्त पाणी दिलं आहे रेग्युलर लागेल तसं. इथं बघू शकता वलावा आहे आणि ह्याची ग्रोथ बघू शकता. हे पण बरेच असे केलेले आहेत इथं आहे. परत ह्या ठिकाणी बघू शकता किती ग्रोथ आणि किती दाट फुटवे फुटलेले आहेत परत बघू शकता तुम्ही. आणि किती तेज पण आहे. फक्त ह्या परिस्थितीला आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. तुम्ही जर बारीक आता तुम्हाला जर दाखवायचं म्हणलं, कारण मला स्प्रे घ्यायचा होता त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही बारीक बघितलं तर तुम्हाला आता हे झूम थोडंसं जवळ नेऊन दाखवतो. हे बघू शकता, ह्याच्यामध्ये थोडीशी तुम्हाला कीड जाणवत असेल, हे बघू शकता, लीफ व्हायरल कीड आहे. त्यासाठी मी थोडासा शॅम्पू, माझा 20 लिटरचा पंप आहे, तर त्या पंपात मी अर्धी पुडी शॅम्पूची टाकणार आहे आणि एक कुठलंही कीटकनाशक टाकणार आहे. 16 लिटरच्या पंपाला मी 15-20 ml liquid घेणार आहे कीटकनाशक आणि त्याचा स्प्रे करणार आहे. कारण हे आता तुम्ही बघू शकता लांबून बघितलं तर तेच दिसतं पत्त्यांवर, पण जवळून तुम्ही बारीक निरीक्षण केलं तर ह्याच्यावर बघू शकता तुम्ही बारीक अशी ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे बोट लावलं मी इथं, बघा किती कीड आहे. तर हे कीड आपल्याला घालवायची आता. तर हा स्प्रे मी 8-8 दिवसांनी घेणार आहे. तर तुम्ही पण घ्या असं काही झालं असेल तर. आणि लगेच ह्याला दुसऱ्या दिवशीपासून पाणी व्यवस्थित द्या, कारण पाण्याला ह्याला कमी पडतो, कारण आता उन्हाळा आहे त्यामुळं पाणी ह्याला भरपूर लागतं. तुम्ही पाण्याची हायगई ह्याला करू नका. बाकी तुमच्याकडे कीटकनाशक कुठलं फवारावं विचारायचं असेल तर तुमच्याकडे जे कुठलं अवेलेबल असेल कीटकनाशक ते तुम्ही वापरू शकता. मी ह्याला माझ्याकडे आता हमला आहे तर तेच वापरणार आहे. 2 ml घेणार आहे प्रति लिटरला आणि 16 लिटरच्या पंपाला मी अर्धी पुडी शॅम्पूची घेऊन त्याचा स्प्रे घेणार आहे. आता इथं का एवढी कीड झाली तुम्हाला दाखवतो. आता इथं कीड दाखवली, आता इथून इकडे जर गेलं तर इथं तुम्हाला कीड दिसणार नाही. त्याचं कारण काय आता बघू शकता तुम्ही, ते पण सांगणार आहे तुम्हाला काय कारण आहे ते पण सांगतो. आता इथं बघा तुम्ही, बघा कुठं दिसते का कीड ह्याला, कुठल्याही ह्याच्यात जाऊ द्या मी, हा बघू शकता तुम्ही. हे अशा काही बारीक गोष्टी असतात ते आपल्या लक्षात नाही येत, पण बारीक निरीक्षण करू शकता, कारण हे माझं रोजचंच काम आहे, त्यामुळं आम्हाला हे बारीक गोष्टी लक्षात आणाव्या लागतात आणि बघाव्या लागतात. इथं का कीड आली ह्याच्यावर हे बघू शकता. आणि बाकीच्यावर काय नाही, एक दोन नाही, माझ्याकडे बरेच शेवंती आहेत. इथे शेवंतीला आपण बघू शकता, इथं पण नाही, हे बघू शकता. बघा किती जर झूम करून जरी बघितलं तुम्हाला तर ह्याच्यावर कीड दिसणार नाही. ह्याचं कारण काय आहे, इथं का पडले? आता इथं बघू शकताय माझं वर हे जास्वंद आहे गावरान, आणि ह्याच्यावर थोडीशी कीड तुम्हाला दिसत असेल, हे बघू शकता. ह्याची कीड ह्याच्यावर पडलेली आहे. जास्वंदाला लवकर कीड लागते गावरान. ह्याचा जास्त पांढरा मावा म्हणतात ह्याला. हे बघू शकता किडे आहेत. ह्याला तुम्ही कुठलेही कीटकनाशक आणि ह्याच्यासाठी तुम्ही एक लिटरमध्ये आहे ना अर्धी शॅम्पूची पुडी टाकून एखादं कीटकनाशक चांगलं खतरनाक घ्या आणि स्प्रे करा. लगट तुम्हाला जवळजवळ 3-3 दिवसाला स्प्रे घ्यायचा आहे. आणि आज स्प्रे घेतला, आज संध्याकाळी तुम्ही स्प्रे घेतला तर उद्या तुम्हाला ह्याच्यावर पाण्याचा एक फवारा द्यायचा आहे, स्प्रे करायचा आहे. कारण हे कीड चिटकूनच राहते, त्यामुळे ते धुवून निघेल आणि तुमची कीड आटोक्यात येईल. आणि दुसरी गोष्ट, ह्या इथं एक जांभळीचं पण झाड आहे, ह्याची सावली आहे. तुम्ही आता बघायचं असेल तुम्हाला तर हे माझं जांभळीचं झाड आहे, मोठं आहे. ह्याची पण सावली इथं पडते आणि सावलीमुळे तिथं कीड, सावली असल्यामुळं कीड त्याच्यावर पडलेली आहे. आणि जे उन्हात आहेत त्याच्यावर तुम्हाला अजिबात कीड दिसणार नाही. आता बघू शकता तुम्ही, उन्हामुळं कीड थांबत नाही. इथं बघू शकता ऊन आहे, बघा याच्यावर कीड दिसते का तुम्हाला? बघा याच्यावर नाही कीड दिसणार. धन्यवाद मित्रांनो.